नवीन 25 घंटागाड्या सोलापूरकरांच्या सेवेत रुजू. गेल्या काही महिन्यापासून कमी घंटागाड्यांमुळे सोलापुरातील कचरा उचलण्याची व्यवस्था विस्कळीत झाली होती. त्या पार्श्वभूमीवर नवीन 25 घंटागाड्याचे दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून सोलापूरच्या कचरा व्यवस्थापनाच्या समस्येला उपाय म्हणून नवीन 38 घंटागाड्या मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी 25 घंटागाड्याचे गुरुवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. उर्वरित 13 घंटागाड्या लवकरच सेवेत रुजू होतील, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. नवीन 38 गाड्यांमुळे आता सोलापुरातील कचरा उचलण्यासाठी 186 गाड्या रस्त्यावर धावतील. या 180 मध्ये मक्तेदारांच्या 26 गाड्या धरल्या तर साधारण 206 गाड्या सध्या शहरातील कचरा उचलण्याचे काम करतील. शहरातील प्रत्येक मार्गावर आता स्वतंत्र घंटागाडी असेल, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिली आहे. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यासह भाजपचे पदाधिकारी व मनपाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूरहून विकास साठीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.